अमृता डवळा तळपाडे, सांगवी. गेली 30 वर्षापूर्वी सांगवी येथे सांगवी धरण हे झालेलं असून त्या धरणामध्ये माझ्या कुटुंबाची साधारणतः 7-8 एकर जमीन बुडीत झाली. परंतु प्रशासकीय <clears throat> काही गोंधळामुळे, भूमी अभिलेख लेखच्या काही गोंधळामुळे त्याचं मोबदला आमच्या कुटुंबाला मिळाला नाही <clears throat> आणि सदर कुटुंब हे 25-30 वर्ष त्याच्यापासून वंचित राहिलं. जमीन एकत्रीकरणाकडे बरेचसे हेलपाटे मारायला आले. त्यासाठी तालुक्यातील पिचड साहेब यांनी मोलाचं सहकार्य करून मला माझी जमीन पूर्ववत त्याच ठिकाणी आणून देण्याचं अतिशय मोलाचं कार्य केलं. पुनर्वसनासाठी <clears throat> माझी आर्थिक परिस्थिती नव्हती. उत्पन्नाचं साधन हे शेती असल्याकारणाने मला बाहेरगावी कागदपत्र वगैरे घेण्यासाठी जायला खर्च वगैरे मला पुरवत नव्हता. हे सर्व करत असताना बऱ्याचशा प्रशासकीय पातळीवर बऱ्याचशा अडचणी, आर्थिक तरतुदी कधीकधी कमी व्हायच्या. त्यावेळेस आमच्या जिल्हा परिषद गटाचे बाजीराव दराडे यांना ही परिस्थिती मी पाणी अडवले असता त्यांनी माझी प्रतिक्रिया जाणून घेतली व त्यांनी पूर्णपणे तुला मदत करण्याचे मला आश्वासन दिलं. मला त्यांनी समशेरपूर येथे बोलून मला असे असे कागदपत्र नगर, औरंगाबाद ह्या ठिकाणी जावं लागतं आहे, मला का भाड्याची अडचण आहे. काही कार्यकर्ते मीनानाथ पांडे साहेब माझ्याबरोबर असते, त्यांना नेण्या आणण्यासाठी तर त्यांनी मला कंप्लीट 6 दिवस स्वतःची गाडी, काही आर्थिक मदत केली आणि <clears throat> त्याच्यातनं मला पांडे साहेबांचं सहकार्य मिळाल्यानं माझं प्रकरण हे शेवटपर्यंत इथपर्यंत पोहोचलं. तेव्हाशी भागामध्ये मुळात आदिवासी जमिनीला इतर कुणाला ती खरेदी विक्री करता येत नसल्याने आर्थिक रेट कमी आहे. आज सांगवी गावाचा आजचा रेट 77,000 रुपये एकरी आहे. सरकारी रेट जर 77,000 आहे आणि प्रत्यक्ष रेट ह्या प्रकारे चालू आहे तर त्याची स्टॅम्प ड्युटी काही लोक भरले जात नाही, त्याच्यामुळं त्याचा फटका हा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना होतो. उडतात ते उद्ध्वस्त होतात, त्यांच्या हितासाठीही आपण जपलं पाहिजे. महाराष्ट्रातील सर्व प्रकल्पग्रस्तांना विनंती करतो की आपण सर्वांनी एक होऊन प्रकल्पग्रस्त कुटुंबांना ही पेन्शन लागू झाली पाहिजे. शासनाने हे मुठभर लोक आहे, साधारणतः 15 ते 16% प्रकल्पग्रस्त आहे. शासनाने याची जबाबदारी घेणं गरजेचे आहे. आणि हे सर्व सर्व प्रक्रिया राबत असताना बरीचशी दमछाक झाली. आर्थिक तरतुदीनंतर कधीकधी ते प्रकरण टाकून द्यावं असं वाटायचं, परंतु मीनानाथ पांडे साहेब असोत किंवा बाजीराव दराडे साहेब असोत, ह्या दोन लोकांनी माझी घरची परिस्थिती ओळखून मला वेळोवेळी सहकार्य, प्रशासकीय दरबारी जी आर्थिक असो किंवा जी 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 काय मदत करायची असेल, कागदपत्री का जी मदत करायची असेल ती अतिशय प्रामाणिकपणे केली. त्याच्यामुळे मी आज ह्या स्टेपला पोहोचलो. ज्यावेळेस हे प्रकल्पग्रस्तांचे भूसंपादन करत असताना शासनाला माझी विनंती राहील की त्यांनी प्रथम तडजोडीने किंवा सरळ खरेदी विक्रीच्या रूपाने प्रकल्पग्रस्त प्रतिनिधी आणि जिल्हा अधिकारी प्रतिनिधी घेऊन आणि तडजोडीने प्रश्न ताबडतोब मार्गी लावले पाहिजे, समोरासमोर सोडले पाहिजे, तर आणि तरच खऱ्या अर्थाने त्या लोकांना न्याय मिळेल. नाहीतर माझ्यासारखी परिस्थिती नको. धरण होऊन 30 वर्षे झाले, माझेच पैसे पुनर्वसनाचे मिळवण्यासाठी मला 8 लाख रुपये घालावे लागले आणि आज 22 सालामध्ये अखेर मला माननीय दराडे साहेब आणि माननीय मीनानाथजी पांडे साहेब यांच्या मदतीने खऱ्या अर्थाने मला न्याय मिळाला.